मित्रांनो, क्रिकेट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? फटकेबाजी, षटकार, प्रेक्षकांचा गोंगाट. कल्पना करा मित्रांनो, मैदानावर तुफान वेगात बॉल येतोय. समोर ऑस्ट्रेलियाचा स्टार बॉलर आहे. संपूर्ण स्टेडियमचा आवाज कानात घुमतोय. पण एक भारतीय फलंदाज आहे जो डोळे मिटून शांतपणे फक्त बॅट घट्ट पकडतो आणि तो बॉल सहजपणे थांबवतो. ज्याने आपली ओळख गाजावाजाने नाही, तर शांततेने निर्माण केली आहे, तो म्हणजे Cheteshwar Pujara. भारतीय क्रिकेटमधील भिंत. आज आपण जाणून घेणार आहोत त्याच्या संघर्षाची, त्याच्या संयमाची आणि त्याच्या विजयाची कहाणी. 25 जानेवारी 1988 रोजी गुजरातमधील राजकोट या ठिकाणी क्रिकेटच्या या शिस्तप्रिय खेळाडूचा जन्म झाला. वडील अरविंद पुजारा हे स्वतः रणजी क्रिकेटपटू होते. मुलगा क्रिकेटर व्हावा हीच त्यांची इच्छा. लहानपणीच पुजारा तासनतास नेटमध्ये उभा राहायचा. मित्र बॅटिंग संपून घरी गेले तरी हा एकटा डिफेन्स खेळत राहायचा. त्याची आई रेखा पुजारा नेहमी म्हणायची, "चेतेश, अभ्यास कर, पण क्रिकेटसुद्धा सोडू नकोस." आईच्या शब्दातील ताकद आणि वडिलांच्या स्वप्नांमुळे क्रिकेट हा त्याचा श्वास बनला. 2006 साली अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये पुजाराने सर्वाधिक धावा केल्या. तिथूनच त्याच्या तंत्राकडे सगळ्यांचे लक्ष गेले. 2005-6मध्ये फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये पदार्पण करून पहिल्याच सामन्यात शतक ठोकले आणि 2010मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध टेस्ट संघात त्याची एंट्री झाली. पण पहिल्याच टेस्टमध्ये त्याला कळलं, हे मैदान सोपं नाही, इथे फक्त खऱ्या योद्ध्यांना टिकता येतं. राहुल द्रविडनंतर भारताला हवा होता असाच एक संयमी फलंदाज आणि पुजाराने ती भूमिका अगदी शांतपणे स्वीकारली. त्याची खासियत म्हणजे वेळ घालवणं, बॉलरला थकवणे. तो चौकार षटकारांच्या मागे धावत नाही, पण एकेका धावांनी संघाला सुरक्षित करतो. ऑस्ट्रेलियाच्या भूमीवर 2018-19च्या मालिकेत त्याने तीन शतके ठोकून भारताला ऐतिहासिक विजय मिळवून दिला. त्याच्या बॅटने खेळलेले 525 चेंडू ही भारतीय फलंदाजाने खेळलेली सर्वाधिक चेंडूची खेळी अजूनही इतिहासात नोंदली आहे. पुजाराने 103 टेस्ट खेळल्या 2010 ते 2023 या दरम्यानमध्ये आणि त्याने 7195 धावा 43.60च्या सरासरीने गोळा केल्या.
अंतिम टेस्ट 2023 साली वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल ही ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळला. 2012मध्ये इंग्लंडविरुद्ध डबल शतक, 2013मध्ये ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध 204 धावा, 2017मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध 210 धावा, 2018 आणि 19 ऑस्ट्रेलियाचा दौरा मालिका विजयाचा तो खरा हिरो, मॅन ऑफ the सिरीजचा तो मानकरी ठरला. त्याच्या खेळीने एकच संदेश दिला, क्रिकेट फक्त गडगडाटाने नाही तर शांत संयमानाने जिंकता येतं. लोकांनी त्याच्यावर टीका केली, हा हळू खेळतो, त्यामुळे त्याला वन डे आणि T20 संघातून काढून टाकलं. पण पुजाराने हार मानली नाही. तो म्हणाला, मी टेस्ट क्रिकेट खेळेन, संघासाठी तासन तास उभा राहीन. आणि त्याच चिकाटीमुळे तो आजही भारतीय संघाचा आधारस्तंभ आहे. पुजारीची कारकीर्द आपल्याला शिकवते, यश मिळवण्यासाठी धडाकेबाज होण्याची गरज नाही. खरे सामर्थ्य आहे संयमात, शिस्तीत आणि सातत्यात. आज 24 ऑगस्ट 2025 रोजी त्यांनी टेस्ट क्रिकेटमधून निवृत्त घेतल्याची घोषणा केली. त्याची कहाणी प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक तरुणाला सांगते, घाई करू नकोस, वेळ लागेल, पण तुझं यश तुला मिळणारच. मित्रांनो, आज आपण चेतेश्वर पुजाराची कहाणी ऐकली. क्रिकेटच्या या दुसऱ्या भिंतीने आपल्याला शिकवलं की खऱ्या विजयासाठी संयम, मेहनत आणि चिकाटी हाच एकमेव मार्ग आहे. चला तर मग आपणही आपल्या आयुष्यात पुजारासारखा संयम दाखवूया.